नांदेड येथे दिनांक एकवीस मार्च रोजी अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या तीन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाची सुरुवात करण्यात आली होती. तीन दिवस विविध विषयावर अधिवेशनात प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच शेवटच्या दिवशी कार्यकारिणी जाहीर करत अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. अतिशय आनंदमय वातावरणात हे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनासाठी अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मोदी सरकार आदिवासींच्या जंगल जमिनी अधिकारांपासून वंचित ठेवण्यासाठी फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट पारित केलेला आहे आणि महाराष्ट्र सरकार सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासाठी सरकारी गायरान जमिनीवर जे अतिक्रमण केलेले भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांच्या जमिनी कायदेशीर काढून घेण्याचा कटकारस्थान फडणवीस सरकार करत आहे. पवन ऊर्जा ही खाजगी कंपनी आहे. आजपर्यंत सरकार भूमिहीन शेतमजुरांना त्या जमिनी मिळू नये यासाठी पर्यावरणाच्या नावाखाली वनसंवर्धनाची भाषा करत होतं आणि आज मात्र पवन ऊर्जा, सौर ऊर्जा प्लॅन्टवर उभा करून पर्यावरणाच्या विरुद्ध सौर ऊर्जा निर्माण करण्याचा कटकारस्थान करून गरिबांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्याविरुद्ध अखिल भारतीय किसान मजदूर सभा ज्या ज्या ठिकाणी सरकार प्रायोजित खाजगी कंपनीचे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जाचे प्लॅन्ट असतील, अखिल भारतीय किसान मजदूर सभा ती उकडून फेकून देईल, ही घोषणा अखिल भारतीय किसान मजदूर सभेची आहे.